नमस्कार, कसे आहात सगळे?
हम्म, सगळा कसे आहेत सगळे दे रे.
तर आज आम्ही आमच्या ह्या दोघांना ह्याला कृष्ण कृष्ण बनवायचं आहे आणि आमची ही राधा.
शे थांब गुलू, घाण करू नको बा, गणपती जाय दे. तिथं ठेव सायलीचा, घाण करू नको खाली.
तर पहिला ह्यांचं करायचं शूट, त्यासाठी हेच तयारी चालू आहे सगळी.
पडतंय बघा सगळं बघा.
अशा पद्धतीने हा आमचा सेटअप तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने हा आमचा छानसा सेटअप
सायली असंच करायचं आणि इथं गोल तेवढी कमान मी ठेवली आहे तेवढीच लावायची.
तयार झालेला आहे.
बस.
तर आमचे कन्हैया तयारच होईना झाले, राधा राणी
जरासं संपवलं का इकडे इकडे लावून
चिवरे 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 चिवरे
तयार झाली.
इकडं असं काहीतरी बोलवा बघूया इकडे.
चिवरे शिव शिव शिव
तुझा हळदीचा सेम असेल ना?
कसा नाही, पूर्ण पिवळा आहे.
शिव एहे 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 इकडे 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 माडवे बघ. हगे गे हगे गे हगे गे ओगे ओगे ओ
<laughs>
शाळेत आता मागतील की ती घेऊन जा की तुझं तुला.
हो.
हा, शाळेत
शाळेत मागणार ना आता.
काय
शिक किर काय ते गवळणी बिवळणी काय काय करतात ते.
मग तिलाच आणले की ते थोडी देत ठेवा सांगितलं.
ती म्हणते ठेव.
कशाला येतं का पोरगी का काय कोण
तिथं आणि इकडे तिकडे.
ए, काय काय
आता इकडच्या साईड ए बास की रे, एवढं लावून घेतले बास की.
अजून व्हायचं तिथं.
तुझ्या अपेक्षा आली म्हणून ते तसं होते. दोन तीन लावले बास झाले. चार लावायचे इकडे तिकडे इकडे तिकडे.
आमचे कान्हाजी तयार व्हायला लागले.
त्याला दोरी बांधकी ग लांबडी, ते ब बसत नाही.
होय कान्हाजी, कान्हाजी कोण आहे?
घसरालय आता.
कान्हाजी हा कोण आहे? हे घे, हे घे, हे घे कान्हाजी, कान्हाजी, कान्हाजी येलो. हे घे.
नाही काढूस तवर ती माळ गळ्यातच द्या, त्याच्या हातातच द्या, खेळल त्याच्या
कुणी घातल्या त्या रिंगा?
हे हे म्हणते मी राहू दे, कारण की त्याला दाबलं जाणार आहे हे असं आहे.
तोडल मग असं वडून वडून तवर. बघूया थांबा.
दाब की नुसतं ग वर बाद दाब की.
आणि कुठे टाकू?
हे जे मांडीपाशी वर तू.
गेलं गेलं.
अगं, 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 तोड.
हे घे दुसरं दे, दुसरी माळ दे त्याला.
हे
आणि काय राहिले ते कानातलं कुठे?
आ.
डोक्याचं पडलं खाली. शिव. तर अशा पद्धतीने आमच्या शिवचं फोटोशूट काय सरळ होईना है ना पिल्लू? ए पिल्लू.
त्याला बांध की ग, त्याला लांबडा दोरा बांधून बांधायला पाहिजे.
ते डोक्यात.
घट्ट बांध की जरासं.
बांधून घेणार म्हणून तसं सोड.
ते बांध माग. हा बरोबर बसतंय बघ. मार गाठ त्याला काय होतं. हा मार हाड घट बांध.
हा काय बघा.
हा
हा खाऊ त्यात पिसारा.
ए शिव, ए शिव.
इकडे खेळ ना तिकडे.
हा खाऊ कुठला पण.
आला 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 आला
हे धर, हे धर.
आ आला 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 आला.
तर अशा पद्धतीने आमचं कान्हा रडायला लागलाय. ए कान्हा
ए काना, हे काय शर्ट कुठे गेला हो?
शर्ट आहे. हे पिल्या, ए पिलू,
पिल्लू, ए पिल्लू, कसे तरी थोडेफार फोटो काढून घेतले पिल्लू ना आमच्या, है ना पिल्लू?
आता बघ
ये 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 ये.
आता आमची राधाराणी तयार होते. राधाराणी तयार व्हायला लागली आता. कृष्णाचं झालं, आता राधा.
तिला बांगड्या घालाय पाहिजे होत्या.
नाही, हे छान वाटत.
मला ये इथे ना जरा इथे की इथे बघत बघत की म्हणजे नाही.
फायनली आमची राधाराणी तयार झालेली आहे. स्माईल कर, स्माईल कर, स्माईल कर, स्माईल कर. इकडे मम्माकडे बघ मग. अनया
चिपकवलंय.
ते ना तरी बरं काढून घेतलं फोटो.
अं.
सपली आमची राधा राणी.
संपलं.
अनया, ए अनया. तर अशा पद्धतीने सगळा काय म्हणतात त्याला, अनया सपलं.
बारक बारक वडते बारक.
गाणे ठरवलेलीत ग. हा
अरे
दोघांना.
करा आता व्हिडिओ.
अशा पद्धतीने आमचं काहीच शूट झालं नाही. कृष्णा तर रडलाच, अनयानं तर इतकं छान तयार करून घेतलं, पण तिने पण काय फोटो नाही काढले. प्लस हा एवढा पसारा पडला आमचा, ज्याचं काहीच झालं नाही. कृष्ण कन्हैया झोपले, आता राधाराणी चालू आहे उई उई करायला.
तर झाला असं काहीसा आज आमचं जन्माष्टमीचं फोटोशूट.
असू देत लाईट.
बाळाचे तसे आलेत बऱ्यापैकी, भरपूर काढले त्याचे, पण अनयाने चार पाच फोटो तर हे करून झालं. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. काळजी घ्या सगळे. धन्यवाद.